एक अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका सरकारी बँकेचा निष्काळजीपणा समोर आला आहे. या ठिकाणी एक महिला तिच्या मुलीसह रॉ लॉकर रिन्युअल करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत पोहोचली होती. कागदी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जेव्हा ही महिला तिचा लॉकर पाहण्यासाठी स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचली तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर उत्तर प्रदेशच्या कानपूरच्या कारीकलारी गावातील ही घटना आहे. या ठिकाणी एस बी आय बँकेत शैलेंद्र सिंह आणि त्यांची पत्नी माया यांनी संयुक्तपणे खाते उघडले होते. त्याच बँकेत एक लॉकर ही सिंह दाम्पत्यांनी घेतले होते. शैलेंद्र यांचा दोन हजार अठरामध्ये मृत्यू झाला. नऊ एप्रिलला माया तिच्या मुलीसह बँकेत लॉकर रिन्युअल करण्यासाठी पोहोचली. या ठिकाणी बँकेची कागदपत्रे प्रक्रिया करून बँक कर्मचाऱ्यासोबत महिला स्ट्रॉंग रूममध्ये दाखल झाली. महिलेने जसं चावी उघडून लॉकर उघडलं तेव्हा तिला मोठा धक्का बसला. या महिलेने तिच्या लॉकरमध्ये वीस तोळे सोनं ठेवलं होतं, परंतु लॉकर उघडताच लॉकरमध्ये ठेवलेल्या दागिन्यांचा डबा रिकामा होता. याच डब्यात वीस तोळे सोने ठेवले होते. दागिना गायब झाल्याचं पाहून बँक अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. यानंतर पोलिसांकडे गुन्हा नोंदवण्यात आला. दोन हजार अठरा पासून हे लॉकर उघडलंच नव्हतं हे तपासात समोर आले. पोलिसांनी महिलेच्या जबाबानंतर गुन्हा नोंद करून घेतलाय. त्यासोबत बँकेच्या लॉकरमधून दागिने गायब झाल्याने अनेकांनी आश्चर्यही व्यक्त केलंय.